ज्या पावसाचे शेतकरी अतिशय डोळ्यात प्राण आणून वाट पाहत असतो, त्या पावसाने शेतकऱ्यांची अक्षरशः वाट लावल्याचं चित्र गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. मराठवाडा असू द्यात, मराठवाडामध्ये असणारा धाराशिव जिल्हा असू द्यात, नांदेड जिल्हा असू द्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रातला सोलापूरचा भाग असू द्यात, या भागातील शेतकऱ्यांची अक्षरशः पावसामुळे वाट लागल्याचं चित्र आहे. जमीन अक्षरशः ओरखडून गेलेली आहे, खडक दिसतोय, एवढा जोरात पाऊस झालेला आहे आणि याच्यामुळं जगाचा पोशिंदा, जगाचा मायबाप म्हणून ज्या शेतकऱ्याला ओळखलं जातं त्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जमाई
राज्य शासन आपल्या आपल्या म-, प-, परीने मदत करतंय. या पार्श्वभूमीवर अनेक जण समोर येऊन, अ, मदत करण्याचं आवाहन करतायत. मात्र आज मी एका अशा व्यक्तीला तुम्हाला भेटणं भेटवणार आहे जो व्यक्ती अतिशय सामान्य आहे, मात्र त्याने जी दानत दाखवली आहे तर ती अतिशय असामान्य आहे.
मी ते सकाळी एक लाख एक लाख तेरा हजार रुपये मुख्यमंत्री सहायता निधीत दिलेला आहे.
आज माझ्यासोबत वनवे सर आहेत आणि, अ, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी जे काही आज दान केलेलं आहे.
एक बाईट घेतो.
वनवे सरांबद्दल सांगायचं झालं तर आपण पाहू शकता, एक सामान्य भाजी विक्रेते आहेत, एक सामान्य भाजी विक्रेते आहेत आणि या भाजी विक्रेत्याची दानत एवढी मोठी आहे की जवळपास एक लाख रुपयांचा निधी त्यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे.
ए भाऊ ये ना एक मिनिट, अरे एक मिनिट ये ना बाबा. अरे भाऊ असं असतं का?
त्यांनी जी मदत केलेली आहे ती अनेकांच्या दृष्टीने छोटी मदत असू शकते, मात्र त्यांच्या परीनं त्यांनी जो, जो काही हा, हे दुःख कमी करण्यासाठी भार उचललाय तो अतिशय महत्त्वाचा आहे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार. हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करताय आणि काय, सुरुवातीला आपण इथून सुरुवात करूया.
आमची इथं तिसरी पिढी आहे आणि आमची आई लहानपणापासूनच, लग्न व्हायच्या आधीपासूनच इथं रोडवर भाजी विकती, आमच्या आजीपासून.
हम्म. बरं.
आणि आमची आता इथं तिसरी पिढी आहे. मला इथं कमीत कमी चोवीस वर्ष आले.
हम्म.
मी जसं यायला लागले मला चोवीस वर्ष आले मी भाजी विकतो.
हम्म.
तर हे भाजी विकता विकता आमच्या आईने आम्हाला हेच शिकवण दिली की आपण नेहमी कोणी राहू दे सगळ्यांच्या मदतीला धावायचं.
हम्म. हम्म.
आता कोरोना काळामध्ये आमच्या मम्मीने म्हणजे माझ्या आईनं एक लाख रुपये कोरोनाग्रस्तांना निधी दिला, मुख्यमंत्री सहायता निधी.
हम्म. हम्म. बरं.
तेव्हापासून आम्हाला ही प्रेरणा होती की आपण देत राहावं नेहमी.
बरं. बरं. बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की मी रोडवर भाजी विकतो ना, मला शंकर महाराजांच्या माझ्या घरामध्ये पादुका आहेत.
हम्म.
मला एका व्यक्तीने अशा बेसवर दिल्या की तू कुणाला सांगायचं नाही की मी तुला पादुका दिल्या. त्या पादुका माझ्या घरातनं भरपूर लोक घेऊन जातात, पण माझा रोज धंदा झाल्यानंतर मी त्या धंद्यातले शंभर रुपये महाराजांच्या पादुकांपाशी एक गल्ला केलाय, त्या गल्ल्यामध्ये टाकतो.
हम्म. हम्म.
कारण का, ज्या वेळेस कधी महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक आपत्ती येईल त्या दिवशी तो गल्ला फोडायचा, किती निघलेत काय निघलेत बघायचं नाही, फोडायचं, सगळं जुळवायचं, आपल्या बँक खात्यात टाकायचं, त्यातनं चेक काढायचा आणि मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देऊन टाकायचा.
हम्म. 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 हम्म.
शासन म्हणजे बरोबर तिथपर्यंत मदत पोहोचवेल. त्या हिशोबानं मी ते केलं आणि तसं त्यांच्याकडे फडणवीस साहेबांकडे दिलं.
किती अमाऊंट अमाऊंट किती होतं?
एक लाख तेरा हजार सातशे चाळीस रुपये होते.
बरं, आज स्वतः तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटले, ठीक आहे.
हो,
आता हे अमाऊंट तर दिलीच तुम्ही, पण मुख्यमंत्र्यांना भेटले, मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं आणि काय चर्चा तर झालीच असेल.
नाही नाही, अहो एवढी गर्दी होती त्या सीएम साहेबांपाशी, तेवढ्या गर्दीमध्ये हेमंत रासने आमदार आहेत.
हम्म.
आमदार तर मला, मी आमदार म्हणत नाही, मी तर सर्वसामान्य माणूस म्हणतो, कारण मला येता जाता इथं मला भेटतात, हाक मारतात.
हम्म.
मला त्यांनी फोन केला सकाळी आणि त्यांच्या मिसेस रासने वहिनी ह्यांनी देखील मला सात वाजता फोन केला की तुला सीएम साहेबांनी बोलवले.
हम्म.
हेमंत भाऊंचा मला फोन आला की तुला सीएम साहेबांनी बोलवले.
हम्म.
हेमंत भाऊ मला हाताला धरून तिथं एवढ्या सिक्युरिटीत कुणाला असं एक माणूस जाऊ शकत नाही, तेवढ्या गर्दीत मला घेऊन गेले. गर्दीत घेऊन गेल्यानंतर हेमंत भाऊंनी त्यांना व्यवस्थित सांगितलं की हा मुलगा काय आहे, कसा आहे.
हम्म.
तेवढं सांगितल्यानंतर फडणवीस साहेबांनी माझ्या पाठीवर हात ठेवला, वेल्डन म्हटले, छान काम करतोयस म्हटले. पण मला तिथपर्यंत खरंच रासनेंमुळे गेलो मी तिथं, सामान्य माणूस नसता गेला तिथं.
बरं, पण हा, पण पण आता तुम्ही तुमच्या पद्धतीनं मदत केलेली आहे, परंतु आपण जर बघितलं संकट खूपच मोठं आलेलं आहे, तर त्याकडे तुम्ही कसं बघता आणि लोकांना तुमचं काय आव्हान असणार?
म्हणजे हो हो माझं एक सांगू का, मी नेहमी शेतकऱ्यासाठी प्रत्येक माणसानं, शहरात राहणाऱ्या माणसानं शेतकऱ्याचे जेवताना ताटावर बसल्या आभार मानायला शिकावं.
हम्म.
आपण जर सगळ्यांनी आभार मानायला शिकलो ना शेतकऱ्याचे, शेतकऱ्याला चांगले दिवस येतील.
हम्म.
ज्यावेळेस सगळे एक साईड एक संघ सगळे जेवताना जर शेतकऱ्याचे आभार मानले, बाबा तू रात्रंदिवस वादळ वारे पाऊस झेलतो, एक कण ना कण माझ्यापर्यंत पोहोचवलो, तो शेतकरी किती हवालदिल होत असेल.
हम्म. बरोबर.
मग जर तो आपल्यापर्यंत एवढं पोचवत असेल पोचवत असेल तर आपण अन्न वाया घालवायचं नाही.
हम्म. बरोबर.
जेवढं बसतं पोटात तेवढंच घ्यायचं ताटात. माझं तेवढंच आहे, मी माझ्या घरामध्ये बी ताट तसंच आहे, मेसमधलं ताट आहे, मी थोडं थोडंच घेऊन खातो.
हम्म.
खाण्यापूर्वी शेतकऱ्याचे आभार मानतो. आणि मला शेतकऱ्याचा का दुःख आहे, कारण मी ज्या बाजारात रोज जातो ना तिथं इतके शेतकरी येतात, मी प्रत्येक शेतकऱ्याचं दुःख जाणतो, मला अनुभव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या बाजारातले जे विभाग प्रमुख आहेत किरण घुले म्हणून साहेब आहेत, त्यांच्यामुळे मी मला ते लय शेतकऱ्यांना सहकार्य करतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला शेतकऱ्यांचं दुःख जाणवलं, म्हणून मी काल परवा दिवशी गल्ला फोडला आणि ते पैसे फडणवीसांच्या हातात दिले मुख्यमंत्री.
हम्म. बरं, ते हातावर काय गोंधलेलं आहे?
मी हातावर असं गोंधलेले की फक्त देत राहा, मी फक्त द्यायला आलो तो घेऊन काहीच जाणार नाहीये, माझ्या या भावना आहेत.
ओके, देत राहा. बरं. हा, म्हणजे हातावरच गोंधळून ठेवलं.
हो, मी पूर्ण गोंधलेले. मी उठता बसता, आंघोळ करताना, झोपताना, टॉयलेटला, बाथरूमला, कुठेही जाऊ द्या, माझं हातावरती लक्ष असतं.
हा. हम्म.
दिवसभरात मी आहे ना पंधरा हजार वेळा माझ्या हाताकडे बघतो की फक्त आपण द्यायला आलतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि देण्याची वृत्ती ही मला शंकर महाराजांपाशी गेल्यानंतर कळाली.
हम्म. हम्म.
शंकर महाराज खरंच पुण्याचा मालक आहे, पुण्याचा नाही जगाचा आहे.
हम्म.
पण मी शंकर महाराजांमुळं मला इतकं मिळाले की मी सांगू शकत नाही.
हम्म. हम्म.
शंकर महाराज इतकं देतात मला की मला मागायला तोंड नाहीये.
हम्म. हम्म.
आणि शंकर महाराजांकडं तुम्ही देवाकडं, माझी अशी इच्छा आहे, जेवढी लोक मंदिरांमध्ये जातात, एवढे गल्ले भरलेले असतात, माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे प्रत्येक मंदिरात एक गल्ला असा असावा की तो गल्ला फक्त त्यातले पैसे ज्यांना दवाखान्याला लागते, दुष्काळग्रस्त अशा लोकांसाठी एक गल्ला ठेवा आणि एक देवाचा गल्ला ठेवा.
हम्म. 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 बरं.
कुठला गल्ला भरतोय बघा.
हम्म.
मी तुम्हाला सांगतो, जे दुःखी आहेत, ज्यांना गरज आहे, तो गल्ला शंभर टक्के भरेल.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही देवाचं घेतलं आणि देवालाच देताय, काही करत नाहीये.
हम्म. बरोबर.
तुम्ही मोठी मोठी मंदिरं बांधून काही उपयोग नाहीये.
हम्म.
तुमचा जो गल्ला आहे ना, माझी खरंच इच्छा आहे की तो गल्ला फोडा आणि ज्यांना खरंच गरज आहे ना त्यांना द्यावं.
बरोबर. आता हे मंदिरं किंवा धार्मिक स्थळांच्या बद्दल तर तुम्ही बोलताच आहे, परंतु अनेक अशी लोक आहेत ज्यांच्याकडे गडगंज पैसा आहे, सगळं आहे, परंतु मग आता तुम्ही एवढं सगळं तुमचं तुमचा व्यवसाय अतिशय छोट्या लेवलला चालतो, पण तरी सुद्धा तुम्ही दानत जी तुमच्याकडे आहे ती अतिशय मोठी आहे आणि दुसऱ्या बाजूला अनेक पैसा आहे, गडगंज संपत्ती आहे, पण ह्या लोक काय पैसा बाहेर काढत.
तुम्ही ऐका ना, नाही काढला ना त्याला कीड लागते.
हम्म.
मी तुम्हाला खरंच सांगतो, ते पैसे काहीच नाही, ते दुःखाचा डोंगर आहे घरामध्ये.
हम्म. हम्म.
तुमच्या घरात किती याला महत्व नाहीये, तुम्ही केलं काय याला महत्व आहे.
बरं.
आणि मला कुणाला केलं हे दाखवायचंच नव्हतं पहिली गोष्ट.
बरं. हम्म. हम्म.
मी तिथपर्यंत गेलो, मला रासनेंनी नेलं, हेमंत भाऊंनी नेलं, मी तिथपर्यंत गेलो, त्यांच्याकडे दिलं.
हम्म.
कुणाला दाखवत आता बघा, मी जे केले ते त्यांनी मुख्यमंत्र्यांनी स्वतः ट्विट केलं.
हम्म. हम्म.
मला माहिती आहे का, मला दिवसभर किती फोन येतात सकाळ धरणं.
हम्म.
आता हे हेमंत भाऊंसोबतच असतात, पण ह्यांनी मला नेहमी येता जाता बघतात आम्ही रोडवर भाजी विकतो, आमचं कुणाला कधी त्रास नाही. आणि आपल्या धंद्यामधले आहे ना, तुम्हाला सांगतो, रोज आहे ना, रोज राहिलेला मला असंच वाटून टाकतो.
हम्म. हम्म. बरं.
हे ठेवायचं नसतं, हे नाशवंत आहे, हे उद्या खराब होणार आहे, आज देऊन मोकळं व्हा ना तुम्ही.
हम्म. हम्म. बरोबर. बरं. आता आपल्याकडे हे जो काय काय आहे नेमकं आणि हे आणता कुठून तुम्ही
मी ते शेतकऱ्यांकडून आणतो, पॅकिंग आपण घरी करतो.
आणि पॅकिंग वगैरे? हां.
माझ्याकडं बाया आहेत, पाच सहा बाया आहेत, आणि मी गड्डे पालेभाज्या गड्डे विकतो.
हां. बरं. काय काय आहे?
सगळ्या भाज्या असतात निवडलेल्या, तुम्ही ऑलराऊंडर.
हां.
आणि ही गरज आहे ना, काळाची खरी गरज आहे. मला इतक्या बहिणींचा आशीर्वाद भेटतोय की प्रत्येक घरामध्ये दोन लहान मुलं आहेत.
हां. हम्म.
लोकांचा गैरसमज आहे, यांनी बाया आळशी होतात, हे चुकीचं आहे.
हां.
प्रत्येक घरात दोन लहान मुलं आहेत आणि प्रत्येक आईबापाचं काम काय आहे की आपल्या मुलाला चांगलं शिकावं.
हम्म.
माझ्यामुळं त्या इतक्या लाखो बहिणी आहेत की त्यांना हे असं झालंय की मी भाजी निवडून दिल्यामुळं त्यांना त्यांच्या मुलांना वेळ द्यायला वेळ भेटलाय, लक्ष द्यायला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे माझ्याकडे असे किती बहिणी येतात भाजीला की ते घेऊन जातात आणि मला आभार, thank you म्हणून जातात. कारण का, मी भाजी निसून दिल्यामुळं त्यांना त्यांच्या मुलांकडे वेळ द्यायला जास्त वेळ भेटला, मुलांकडे लक्ष द्यायला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळं लोक काय म्हणतात, तुम्ही लोकांना आळशी करता.
बरं.
आळशी नाही, काळाची गरज आहे.
हम्म.
प्रत्येकाच्या घरात दोन मुलं आहेतच की, मग त्या मुलांसाठी माझ्याकडून लोक नेतात की आपल्याला त्यातनं वेळ भेटावून आपण आपल्या मुलांवरती लक्ष द्यावं.
बरोबर. बरोबर. बरं. आता राजकीय पक्षांनी काही घोषणा केलेली आहे की आम्ही आमच्या महिन्याचा पगार, जे आमदार खासदार आहेत तर ते निधी देणार आहेत, काही पक्ष स्वतः मदत करत आहेत, परंतु नेते मंडळींनी याच्यामध्ये कुठेतरी पुढाकार घ्यायला पाहिजे. अनेक नेते मंडळींकडे भरपूर पैसा आहे, आपण बघतोय कसा मिळवला हा नंतरचा भाग आहे, पण नाही नाही पण लोकांनी पुढे येऊन मदत करणं का गरजेचं?
नाही नाही, ते आपल्याला काही घेणं देणं नाही. ऐका ना, आत्ता कुणी काय दिले हे बघण्यापेक्षा प्रत्येकाने द्यावं.
हम्म.
कोण काय करते हे बघायचं काहीच गरज नाही.
हम्म.
कुणी कुठनं पैसे आणले आणि कशातनं आणले अजिबात नाही.
हम्म.
मी तुम्हाला सांगू का, मी श्रीकृष्णांचं ते भगवद्गीतेतलं एक वाक्य जगातला किती हलकट माणूस राहू दे, किती पापी राहू दे, किती चोऱ्या माऱ्या करू दे, तो जर एकदा भगवंताला शरण गेला ना त्याला माफ असतं.
हम्म. हम्म. हम्म.
ते एकदाच, दुसऱ्यांदा नाही.
हम्म.
मग कोणी काय केलं हे बघायचं नाही, तुम्ही काय करता हे खरं.
बरोबर.
मग मी मी रोडवर भाजी, मला काय करायचंय, कुणाकडे किती पैसे काय आहेत, माझ्याकडे होतं मी दिलं.
हम्म.
मी लोकांना ज्ञान देस तर आपण काय करू शकतो हे करा खरं.
हम्म. बरं.
मी कायला कुणाला ज्ञान द्यायला जाऊ?
बरं.
ज्यांच्याकडे आहे त्यांनी द्यावं ना, मी जाऊन सांगू का तुम्ही द्याल म्हणून?
हम्म.
माझ्याकडे होतं, मला द्यावं असं वाटलं, मी दिलं.
बरं. आता तुम्ही सांगितलं कोरोना काळात मदत केली होती, आता कोरोना काळात मदत केली होती, आता मदत केली, पुढे असंच चालू राहणार?
धर रे, ए धर रे, हा हो हो देत राहायचं.
हम्म.
आपल्या जन्मात द्यायला आलोय आपण.
हम्म.
ह्या जगातला एकही माणूस असा नाही की त्यांनी काहीतरी सगळं गटोडं बांधलं आणि घेऊन गेलाय.
हम्म. खाली हात आहे ते.
मी रिक अरे अहो, सिकंदर खाली हात खाय आता, खाली हात गया आता. हे मी माझं, अहो माझं ब्रीद वाक्यच आहे, देणे, फक्त देणं.
हा. बरोबर. बरं. बरं.
तुमची जेव्हा चांगली वेळ येते ना, निसर्ग तुमचे महाराज तुम्हाला तुमच्या वेळेत देतात.
हम्म. ठीक आहे.
कारण मी फक्त द्यायच्या करता आलेलो आहे, घेऊन काहीच जाणार नाहीये.
बरं. तर हे होते चरण वनवे. त्यांनी आज एक लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जे ओला दुष्काळ किंवा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या मदतीसाठी त्यांनी दान केलेले आहे. मदत अनेकांच्या दृष्टीने ती छोटी असेल, परंतु त्यांनी दाखवलेली दानत जसं मी सुरुवातीला सांगितलं ती खूपच मोठी आहे.
कुठलं चॅनल आहे?
त्यांनी मंदिरांना देखील किंवा जे धार्मिक स्थळं आहेत त्यांना देखील आवाहन केलेलं आहे की तुम्ही देखील अशाच पद्धतीनं मदत करावी, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी पुढे यावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
ते I B N Lokmat वाले का?
तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.